तर 2009 मध्ये ते आमदार झाले. त्याच्या अगोदरही भरपूर आमदार झाले. मी आमदारांना भेटायला जायचो बेटा, मी तुम्हाला सांगतो, मी आमदारांना भेटायला जायचो, पण आमदार 2-2 3-3 तास मला वेटिंगवर ठेवायचा. मी तेव्हाच ठरवलं, एक दिवस मी आमदार होणार. आणि तुम्ही आता ठरवा. मी तुमच्याकडे पाहत होतो, तुम्ही कलेक्टर साहेबांसोबत हस्तांदोलन करत होते. म्हणजे जेव्हा तुम्ही हस्तांदोलन करत होते तेव्हा तुम्हाला काहीतरी झालं असेल ना, मग कलेक्टर से हात मिला रहा हूं. खरंच सांगा, काही वाटलं नाही का तुम्हाला? जे मुली किंवा मुलं कलेक्टर सोबत हात मिळवत होते, वाटत होता ना काहीतरी, आपण सबसे हायर ऑफिसर के साथ हात मिला रहे हैं. एक तुम्हाला सांगतो की तुम्हाला तुमच्या जागेवर पोहोचून देण्यासाठी दुसरा कोणी येणार नाही. जब तक आप चमत्कार नहीं करोगे तब तक आपको कोई नमस्कार करने वाला नहीं. याद रखना मेरी बात. जोपर्यंत तुम्ही कोणताही चमत्कार करणार नाही तुम्हाला नमस्कार नाही करत. आम्हाला 15 वर्षाच्या पहिले कोणी रामराम नाही घेत होते. आता पुरे आजूबाजूला सुरू आहे, जय भीम, जय सेवा, जय बिरसा आसपास. का कशाचा प्रकार आहे हा? कशाचा आहे? देगा हरी पलंगावरी होणार नाही. कुठल्याही फील्ड असो, कलेक्टर व्हायचं आहे मेहनत करावं लागेल, इंजिनियर व्हायचं आहे मेहनत करावं लागेल, उत्कृष्ट कलाकार व्हायचं आहे मेहनत करावं लागेल, आमदार व्हायचं आहे मेहनत. पण कुठे कुठे आहे डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला कुठे आहे का सवलत? नाही आहे. बरोबर साहेबांनी सांगितलं, हम अपने आप को आदिवासी समझ के क्यों सीमित रखना चाहते हैं. मी तर जनरल मध्येही बसतो कधी कधी, मला काहीच नाही वाटत. मी स्वतः आदिवासी आहे, मी जनरल मध्ये बसतो, लग्न भी जनरल मध्ये केलं. कोई जरूरी नहीं है, तुम अपनी क्वालिटी बताओ. ऐसा कौन है यार, क्वालिटी बताओ. और क्वालिटी बताने के लिए तुमको बहुत ज्यादा इसके इसके पीछे घूमने की वगैरह कोई गरज नहीं है. खुद को इतना बुलंद कर कि खुदा भी पूछे बता तेरी रजा क्या है. आणि त्याच्यासाठी आपण आपल्यासमोर IAS लोकांना पेश करतो. मी प्रकल्प अधिकारी उमेश साहेबांना सांगितलं की आदिवासी आश्रम शाळेमध्ये IAS, IPS, IFS, IRS हे अधिकारी माझ्या मुलांच्या समोर पेश करा, त्यांच्यासमोर पाठवा, त्यांच्यासोबत त्यांना बोलायला लावा. ये बात सच है, आमदार बनना बहुत आसान है लेकिन कलेक्टर बनना बहुत कठिन है. पण मला एक सेक्रेटरी म्हणाले मुंबईला, मी जेव्हा पहिल्यांदा आमदार होऊन गेलो, मी तुम्हाला सांगून राहिलो, मुलांना तुम्ही काही ना काही होणार.